Hello, good morning. हा आमचा दुसरा व्हिडिओ आहे आणि आज आम्ही आलेलो आहे आमच्या नेक्स्ट साईटवरती. आमचा आणखीन एक प्रोजेक्ट चालू आहे, रिनोव्हेशनचा प्रोजेक्ट आहे. सा Auckland च्या एकदम पूर्णपणे आउटस्कर्ट्समध्ये म्हणलं तरी चालेल. Auckland पासून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि पूर्णपणे ग्रीनरीमध्ये एक छोटंसं टुबुकदार <laughs> फार्म हाऊस आहे यांचं. तर तिथे त्यांनी रिनोव्हेशनसाठी काम दिलेलं आहे. रिनोव्हेशन म्हणजे आत इन आतल्या साईडने पूर्णपणे का कायापालट आहे. It's not like just interior fit outs we are doing, पूर्णपणे सगळे चेंजेस आहेत जिथे ते काय असतील ते. तर मी तुम्हाला दाखवेल थोडंफार. Let's go in, आपण पाहूयात. तर जसं मी सांगितलं आत्ता, तर आम्ही इथे घराचं एक इंटेरियरचं काम करतोय. पण इंटेरियर म्हणजे फक्त बेसिक इंटेरियर नाही, तर पूर्णपणेच. जसं की इथे आम्ही एक्झिस्टिंग वॉल्स होत्या काही, त्या आम्ही पूर्णपणे डिमॉलिश केल्या आणि त्याच्यानंतर नवीन वॉल्स बांधतोय, नवीन कॉलम, नवीन बीम पण टाकलेत आम्ही. का तर क्लायंटची इच्छा होती की त्यांना जो त्यांचा पोर्शन आहे तो थोडासा असा प्रशस्त दिसला पाहिजे, थोडा मोठा दिसला पाहिजे. त्यामुळे त्यांनी काही कॉलममध्ये चेंजेस करायला सांगितले. जेव्हा structure मध्ये चेंजेस येतात तेव्हा खूप अवघड गोष्ट असते कोणत्याही एक्झिक्युटरसाठी. एखाद्या सिव्हिल इंजिनियरला पण ते design करताना खूप नाकीनऊ येतात. But yeah that's that's a thing. पण क्लायंटला हवं होतं तर पॉसिबल गोष्ट असेल तर ती एक्झिक्यूट होणार डेफिनेटली. तर त्याच पद्धतीने आम्ही इथे केलेलं आहे. आणि काही जुने टिंबर्स आहेत तसेच आहेत आणि काही नवीन टिंबर आम्ही ॲड केलेले आहेत इथे. तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. आणखीन एक गोष्ट अशी आहे की हे घर अंदाजे, not sure, पण एकोणीसशे नव्वदच्या आसपास बांधलं होतं आधी आणि त्यामुळे खूप जुन्या construction मेथड्स किंवा टेक्निक्स किंवा मटेरियल यूज करून हे बांधलं गेलं होतं. पण तरीही तुम्ही पाहू शकता की टिंबर जे यूज केलेलं आहे हे ओल्ड टिंबर आहे, हे नवीन नाही आहे. हे जे एक्झिस्टिंग होतं तेच आहे. तर त्याची क्वालिटी अजूनही चांगली आहे. म्हणजे हे रिप्लेस करायची काही गरज पडणार नाही ॲज सच. एक आहे कॉस्ट कटिंग, <laughs> अजून काय, ती एक चांगली गोष्ट आहे. आणि असं एक असतं तेवढंच, बाकी काय नाही, पण structure चेंजेस पॉसिबल आहेत. तर इथे एक पूर्णपणे वॉल होती आणि ह्याच्या पलीकडे त्यांचं एक्झिस्टिंग किचन होतं. तर ह्याच्यामध्ये क्लायंटचं असं झालं की खूप कॉम्पॅक्ट होतं आहे किंवा जागा कमी पडते किंवा इथे, आणि त्यांना असं होतं की प्रशस्त वाटण्यासाठी एक मोठं ओपनिंग द्यायचं होतं. तर ह्या ओपनिंगसाठी structure जुनं तर कॅपेबल नव्हतं, तर त्यासाठी आपल्याला structure मध्ये थोडेसे चेंजेस करावे लागणार होते. तर त्यासाठी तुम्ही पाहू शकता इथे एक स्टील बीम ॲडिशनल प्रोव्हाइड केलेला आहे. जो ब्ल्यू कलरचा दिसतो तो एक स्टील बीम आहे.
तो ॲड केला आहे आणि तसंच त्याच्याबरोबर त्याचं वर्क किंवा त्याचा जो लोड आहे तो डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी ॲडिशनल कॉलम्स पण आहेत. तर हे जे तुम्हाला पिंक कलरमध्ये दिसत आहेत सध्या, तर ते ॲडिशनल नवीन टिंबर आहेत. तर हे सर्व काही लोड डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी आहेत. छोट्या छोट्या गोष्टी पाहू शकता तुम्ही इथे, त्यांचं होल्डिंग ब्रेसिंग्स पण आहेत. हे जे हे जे काय आहे ते त्याला ब्रेसिंग्स म्हणतात. ते त्याच्यावरती जे खिळे लावलेत हे सगळं काही सिव्हिल इंजिनियरला आधीच डिसाईड करावं लागतं की कोणते कॅपेबल आहेत. त्या पद्धतीने इथे construction झालेलं आहे. आपल्या इथे ब्रिक construction ब्रिक वर्क असतं, त्याच्यावरती लोड नसतो. आपला सर्व काही लोड असतो तसं स्टील आणि कॉलमवरती. पण इथे ऑलमोस्ट मॅक्सिमम ऑफ the टिंबरवरती load येतोच. असं नाही की प्रत्येक वॉल ही लोड कॅरी करते. रेअरलीच तुम्हाला अशी एखादी वॉल सापडेल ज्याच्यावरती लोड नसतो. बट बाकी लोड कॅरी करण्यासाठीच असतं. तर that's the I don't know it's disadvantage or advantage, पण इट्स एक गोष्ट आहे इथल्या construction च्या बाबतीत. जसं बीम आणि कॉलम ॲड केला तसंच रूफमध्ये पण चेंजेस आहेत. तर तेच हे जे दिसत आहेत हे नवीन टिंबर आहेत सगळे, हाय स्पॅन म्हणतात त्याला. आणि ह्याचे आम्ही प्रोव्हिजन बऱ्याच ठिकाणी केलेले आहेत. का तर सेम थिंग, structure चा लोड नव्याने पुन्हा पूर्णपणे चेंज झाला तर स्ट्रक्चरल इंजिनियरला ते पुन्हा एकदा design करावं लागलं जे काय असेल ते. तर त्यानुसार जे structure इंजिनियर प्रोव्हाइड केलं त्यानुसार आम्ही एक ॲड केलं आहे. हे इथे एक छोटीशी गोष्ट पाहू शकता, नोटीस कराल तुम्ही. हे जे आहेत ते तुमच्या राफ्टर आणि पर्लिन्सला कनेक्ट करणारे, लाईक जॉईसला आणि पर्लिन्सला कनेक्ट करणारे ब्रॅकेट्स, त्याला सी पी सी म्हणतात. ते खूप छोटी गोष्ट आहे, पण ती पण जी मेन्शन केली आहे किंवा शेड्यूल केली आहे तीच यूज करावं लागते. तुम्ही वेगळी कोणती यूज करू शकत नाही. असं कॉमन गोष्टी आहेत, काय वेगळं नसतं. तीन ते चार प्रकार आहेत मॅक्सिमम. आणि रेसिडेन्शियलमध्ये सी पी सी फोर्टी नावाचा एकच प्रकार यूज केला जातो, दुसरा कोणता यूज केला जात नाही. पण ही एक छान गोष्ट आहे that that C P C ते ह्यासाठी यूज होतं की तुमचं पर्लिन आणि जॉईस जे आहे ते एकमेकांना बाउंड करून होल्ड करून ठेवण्यासाठी. बेसिक इंजिनिअरिंग काय अवघड नाही, पण भारी गोष्ट आहे बऱ्यापैकी. It gives durability, जास्त काळ टिकतं, बाउंड करून राहतं एकमेकांना जास्त काळ. लाईक.
तर हे क्लायंटचं एक्झिस्टिंग घर आणि नऊ बी एच केचं घर होतं हे आधी. घरामध्ये चारच लोक येत असतील. नऊ बी एच केचं घर होतं आणि त्याच्यानंतर ना त्यांचं ते कन्वर्ट करून त्यांना सिक्स बी एच के हवा होता. Six B H K as in काही रूम्स छोट्या त्या मोठ्या केल्या, काही प्रशस्त वाटावं म्हणून असं, किंवा एका रूमला आम्ही एक वॉकिंग वॉर्डरोब पण दिलं आहे आणि हे ते सर्व काही अशा गोष्टी आहेत. तर त्यामुळे भरपूर चेंजेस आहेत आणि भरपूर रूम्स अनचेंज म्हणजे आहे तशाच एक्झिक्युट पण राहिलेल्या आहेत. तर असा एक छोटासा वॉकवे होता, छान एकदम हॉरर मूवीसारखा दिसतोय हा. आणि दोन्ही बाजूला रूम्स आणि तिथे बाथरूम आहे, इथे पण बाथरूम आहे. अशा पद्धतीने एक सिम्पलसा हाऊस आणि सिम्पल रेनोव्हेशन्स. तर ही एक एक्झिस्टिंग रूम आहे आणि इथे काहीच चेंजेस करायचे नव्हते, काही क्लायंटची काही इच्छा नव्हती, तर ती रूम आहे तशीच आहे. इथलं फ्लोरिंग पण तसंच राहणार आहे, वॉल पण तसंच राहणार आहे. थोडेफार इलेक्ट्रिकल पॉईंट्स इकडे तिकडे, बस that's it, बाकी काहीच चेंजेस नाही आहेत. हे करताना ही रूम जपणं खूप इम्पॉर्टंट असतं, कारण तिकडे काम चालू आहे, भरपूर धूळ वगैरे तर होणार, तो वेगळा विषय, पण इथलं फ्लोरिंग वगैरेच्या गोष्टी पण खूप जपून वापराव्या लागतात, कारण हे खराब होतं कामा नये. हे खराब झालं तर रिप्लेस करणं खूप महाग असतं. त्यामुळे प्रोटेक्शनच्या बाबतीत you have to be very careful आणि ते हेल्थ अँड सेफ्टीचा एक पार्ट येतो. ते पण खूप चांगली गोष्ट आहे. मी तुम्हाला दोन ते तीन गोष्टी दाखवतो, खूप छोट्या आहेत, व्हिडिओमध्ये नोटीस नसतील गेल्या, पण दाखवतो तुम्हाला मी आत्ता. ते मगाशी जे म्हणालो दोन छोट्या गोष्टी, त्यामध्ये एक एक स्कॅफोल्डिंग आहे. प्रत्येक वेळेस शिडी लावून काम होत नाही, कारण हेवी वर्क असतं, शिडीवरती बॅलन्स जाऊ शकतो. तर हे एक स्कॅफोल्डिंग यूज करतो आम्ही टेम्पररी. तर सध्या यूजमध्ये नाही आहे म्हणून सेफ्टी बार्स काढून ठेवलेले आहेत. युजली याला सेफ्टी बार्स असतात वरती. आणि त्याच्यानंतर ना जसं म्हणालो होतं की ह्याचं फ्लोरिंग चेंज नाही करायचं क्लायंटला, ते फ्लोअर कवर टाकलेत आम्ही फक्त फ्लोअर प्रोटेक्शनसाठी, बाकीचा काहीच उपयोग नाही. पण प्रोटेक्ट करणं खूप गरजेचं आहे, कारण नंतर ना खूप महाग पडेल जर त्याच्यावर स्क्रॅचेस आले तर. तर हे जेव्हा मूव्ह करतो त्यावेळेस स्क्रॅचेस येणार, वरती टिंबर आम्ही मूव्ह करतोय, स्क्रॅचेस पडतात, हार्ड वर्क असतं, थोडं हेवी वर्क पण असतं, तर त्यामुळे ते जपणं खूप अवघड काम आहे. त्यामुळे हे असे फ्लोअर प्रोटेक्शन ठेवले की बऱ्यापैकी डोक्याचा ताण कमी होतो, जास्त गरज लागत नाही याच्याकडे लक्ष देण्यासाठी, एकदम बारीकाईने काम करायची गरज पडत नाही. त्यामुळं असं पद्धतीने एक्झिस्टिंग हाऊसेसमध्ये अशा पद्धतीने काही गोष्टी मॅनेज कराव्या लागतात आपल्याला.